राज्य सरकारनं एल्फिन्स्टन रोड स्थानकाचं नाव प्रभादेवी करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला मग त्याच धर्तीवर कोट्यावधी भीम अनुयायांची मागणी असून दादर स्थानकाचं नामांतर चैत्यभूमी असं करावं अशी मागणी मुंबई प्रदेश काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी केली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गायकवाड यांनी चैत्यभूमी इथं जात महामानवाला अभिवादन केलं त्यावेळी या दिवसाचं औचित्य साधून त्यांनी कोट्यावधी भीम अनुयायांच्या मनातील ही मागणी बोलून दाखवली आहे ज्या तऱ्हेने वैशिष्ट्यांचं नाव बदलून प्रभादेवी करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आला होता त्याच तऱ्हे राज्य सरकारच्या वतीने जे आहे ते दादर स्थानकाचा जे नाम आहे तो चैतन्य कसं करावा असं वारंवार भीम अनुयांची मागणी असते आम्ही सुद्धा वेदी मंडळात ती सातत्याने लावून धरली की दादर स्टेशनाचं जे आहे नामकरण ते बदलावं आणि त्याला चैत्यभूमी नाव द्यावं मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सरकारने यासंदर्भात जो आहे तो सकारात्मक निर्णय घेऊन बाजार स्टेशनचं नाव बनलं